शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 2/7/2024चं लोडिंग श्री सीमा गायकवाड मॅडम, गायकवाड सर यांचं लोडिंग चाललेलं आहे. केशर आंबा सदन पद्धतीने लागवड 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतरांना आपण केशर आंब्याची लागवड करू शकतो. आता ही जर रोपं म्हटलं तर जमिनीमध्ये लागल्यानंतर फास्ट वाढतात. अगदी आपल्याला येणाऱ्या एक वर्षामध्ये उत्पादन घेता येतं, कारण झाडांना स्पर्धा तयार होते, मुळाची आडक होते आणि झाडाची वाढ फास्ट होते. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रात आपली बऱ्याच ठिकाणी अशा लागवडी झालेल्या आहेत. अगदी सांगोल्यामध्ये वाकी शिवण्यामध्ये असेल जवळजवळ 60 एकर लागवड, शिरबावी, भंडी शेगाव, शेळवे, त्याचबरोबर तांदूळवाडी, तसेच नाजरेमठ असेल, कोळा असेल, जुनोनी असेल, जत या सर्व भागामध्ये आपली केशर आंबा पद्धत जी लागवड आहे सदन पद्धतीनं अतिघन हायडेन्सिटी प्लांटेशन, कमी अंतरावरती जास्त झाडांचं नियोजन आणि त्यामुळे उत्पादन चांगलं. आता श्री गायकवाड सरांचं जे लोडिंग चाललेलं आहे,
सफेद 40 आहे आणि लाल 50 रुपये दर आहे लहान.
आता हे गायकवाड सरांचं जे लोडिंग चाललेलं आहे यामध्ये सरांनी मिक्स रोपं घेतलेले आहेत, त्याचबरोबर जास्त प्रमाणात केशर आंबा घेतलेला आहे. ही जी रोपं आहेत ही रोपं ज्यावेळी आपण कमी अंतरावरती लागवड करतो आहे रोपामध्ये वाढ फास्ट मिळते, त्याचबरोबर कमी क्षेत्रामध्ये जास्त रोपं बसून उत्पादन चांगलं मिळतं. ए नको नको. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर जमिनीमध्ये फास्ट ग्रोथ मिळत असते. बाजूला ठेवा, ते बाजूला ठेवा. सिलेक्टेड रोपं बघू शकतो आपण. अशा प्रकारचे लोडिंग जे चाललेलं असतं, जे आपल्याला खराब रोपं वाटतं ते अशा प्रकारे बाजूला काढली जातात. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला तर मिळतोच, त्याचबरोबर सर्व नियोजन मिळतं, त्यामुळे बागा डेव्हलप होत असतात. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर रोप जे आहे ते दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन मिळाल्यामुळे महाराष्ट्रात आपली आतापर्यंत 10,000 हेक्टरवरती लागवड आहे. रोपं आल्यानंतर एक 4 दिवस ठेवायचे आहेत. रोपं ठेवताना आपण झाडाखाली ठेवायचे आहेत, ओपन किंवा ओपनमध्ये ठेवायचे आहेत. शक्यतो शेतकरी बंधूंनी घरात किंवा पत्र्याखाली रोपं ठेवायची नाही, एवढी काळजी घ्यावी. ठेवा बाजूला ते. असं लोडिंग स्वतःच्या मार्गदर्शनाखाली होत असतं, त्यामुळे रोपं दिल्यानंतर सल्ला, मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. बघू शकतो आपण, आज तुफान पाऊस. आपल्याकडे आंब्यामध्ये दशेरी, तोतापुरी, मल्लिका, आम्रपाली, बारमाशी, लंगडा. आता हे रोप लावल्यानंतर साधारण आपण छाटणी जी आहे ही 1.25 फूट 1.5 फुटावरच कट मारायचा. रोपं मोठी असली तरी शेतकरी बंधूंनी जो कटिंग मारताना 1.5 फुटावरच कट मारावा, जेणेकरून झाडाला फुटवा घ्यायला चांगली मदत होते. तर हे जे गायकवाड सरांचं लोडिंग चाललेलं आहे,
विनायक गाडी तिथं आहे काय? विनायक.
शेतफळ आटपाडी सर सांगोल्यामध्ये जॉबला आहेत, शिक्षक, आता मुख्याध्यापक पोस्ट आहे सरांची. बघू शकतोय आपण, सरांनी जे आता सदन पद्धतीने आंबा लागवडीसाठी ही जी रोपं निवडलेली आहेत, अल्ट्रा डेन्सिटी, जमिनीत लागले की रोप फास्ट वाढते. आता आपण जे लोडिंग चाललं आहे त्यामध्ये बघू शकतो सिलेक्टेड रोपं, खराब रोपं वाढतात, बाजूला काढले जातात. कालच्या व्हिडिओमध्ये हा सर्व प्लॉट आपल्याला दिसत होता. डेली लोडिंग असल्यामुळे आणि सीझन चालू असल्यामुळे आपल्याला डेली अशा गाड्या लोडिंग होत असतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो आपण अशी खराब रोपं बाजूला काढली जातात, फक्त सिलेक्टेड रोपं दिली जातात. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं. किती झाला मॅडम आतापर्यंत? 100 झाला. तर सिलेक्टेड रोपं मॅडम, एकही खराब रोप भरायचं नाही, चांगली रोपं भरली पाहिजेत. बघू शकतोय आपण आता ही रोपं जमिनीत लावल्यानंतर ठेवा बाजूला, जमिनीत लावल्यानंतर
कोण म्हणतं? ह्या बाजूला का ठेवा? बोलाय मी.
1 बाय 1चा खड्डा, त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, थिमेट टाकायचा आहे, पिशवी फाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्यानी 7व्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर 1 महिन्यात त्याला DAP ring पद्धती देऊन शेंडे कट करायचे आहेत. अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं तर आपली बाग डेव्हलप होते. प्रत्येक 3.5 महिन्याला शेंडे कट करायचे आहेत.
पूर्वा,
त्याचबरोबर रोप दिल्यापासून जे आपल्याला नियोजन दिलेलं आहे त्या पद्धतीने करायचं नियोजन.
हे पूर्वा, ते झाड ठेव की
अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.